असतील, वालदे असतील, त्यानंतर दुसरे अशोक गायकवाड असतील, अशोक गायकवाड आणि उत्कृष्ट संचालन करणारे प्रदीप संदीप ढाकणे सर, प्रवीण दाभाडे जे अध्यक्ष आहेत त्याचे, ज्ञानेश्वर गायके, अरुण थोरात या सगळ्यांचं मी पुनश्च या ठिकाणी स्वागत करतो. भुसे सरांना म्हटलं की मी आज मनोगत व्यक्त करणार, मी ऐकायला आलेलो आहे, परंतु भुसे सरांचा आग्रह असतो त्यावेळी फक्त दोनच शब्द या ठिकाणी बोलतो. मित्र हो, एक साहित्य चळवळ सुरू करणारा प्राध्यापक जर महाविद्यालयामध्ये असला तर तो काय करू शकतो? तर हे आजचं जे हा आजचा जो सोहळा आहे, हा सोहळा ज्याचा अनु अनुभूती आपण सर्वजण घेत आहोत, हे त्याच्या प्रयत्नाचं यश आहे असं मी या ठिकाणी म्हणतो. प्राध्यापक भुसे हे म केवळ मराठी विषयाचे प्राध्यापक नसून त्यांनी या विषयाला चार भिंतीमध्ये न ठेवता आपला विषय हा समाजापर्यंत कसा नेता येईल, समाजाला या विषयाशी कसं जोडता येईल, समाजाचे सुखदुःख कसे या विषयातून पुढे मांडे नेता येतील, नवसमाज निर्मिती कशी करता येईल, हा एक विषय घेऊन सातत्याने ते काम करतात. आम्ही अतिशय जवळून हा सगळा अनुभव आम्ही घेत असतो. प्राचार्य म्हटल्यानंतर सर्वच जो प्राध्यापक काम करतो त्या सगळ्यांनाच आपण सहकार्य करत असतो. काही मंडळी त्याचा फायदा घेतात, त्याचं चित्र अशा स्वरूपामध्ये अनुभवायला मिळतं. त्यामध्ये प्राध्यापक भुसे एक भुसे एक माझे सहकार्य, त्याचा एक सार्थ अभिमान आम्हा सर्व मंडळींना आहे. मी प्राचार्य म्हणून तर मला आहेच आहे, माझ्या संस्थाचालकांना सुद्धा आहे, पण एक त्यांची वेगळी ओळख तालुक्यामध्ये. तशी ही व्यक्ती अंबड तालुक्यातली. अंबड तालुका हा तसा आमच्या जुने संस्थाचालक, दिवंगत संस्थाचालक लोकनेते सहकार महर्षी बाळासाहेब पवार यांचा मतदारसंघ. केवळ महाविद्यालयाची जाहिरात बघून एक सुशिक्षित गरीब कुटुंबातला एक विद्यार्थी अर्ज करतो, त्याच्या ज्ञानाच्या जोरावर त्याला महाविद्यालयामध्ये संधी मिळते आणि नंतर त्या संधीचं तो आपल्या कर्तृत्वाने कितीच मोठं सोनं करू शकतो हे आपण सगळेजण अनुभवत आहोत. मित्र हो, या प्रसंगी तिफन त्रैमासिक तिफन हे जवळपास पंधरा वर्षाचा मोठा वारसाच या मासिकाला आहे आणि त्यामध्ये नवलेखकांना एक वेगळं व्यासपीठ, हक्काचं व्यासपीठ, त्यामध्ये विद्यार्थी असतील, समाजातील विविध घटक असतील, काही नोकरी करणारे काही घटक असतील, या सगळ्यांनाच एक वेगळा न्याय देण्याचं काम, त्यांच्या हक त्यांच्या लेखणीला एक जागा देण्याचं काम या त्रैमासिक तिफनच्या माध्यमातून प्राध्यापक भुसे सर आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. हे आम्ही अतिशय जवळून बघतो. प्राचार्य म्हणून आम्ही फक्त त्यांना एक नैतिक पाठिंबा एक त्याला देत असतो, पण आमचं त्याचं काही योगदान यामध्ये नाही. मी अतिशय जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो की एक फक्त एक मॉरल सपोर्ट जो असतो तो सपोर्ट देण्याचं काम एक प्राचार्य म्हणून आणि संस्था म्हणून आम्ही सर्वजण करत असतो. परंतु आपल्या कर्तृत्वाने, आपल्या प्रयत्नातून माणसं जोडण्याची क्षमता ज्यामध्ये असते तो माणूस काय करू शकतो, तर भुसे सरांकडे बघितल्यानंतर या सगळ्या गोष्टीचा आवाका आपल्याला लक्षात येऊ शकतो. तर असे हे प्राध्यापक भुसे सर, ज्यांच्याबद्दल काय बोलावं, म्हणजे मला असं वाटतं बराच वेळ होईल, जास्त जर बोलत बसलो तर आपल्याला मान्यवरांचं या ठिकाणी ऐकायचं आहे. कवितेचा इतिहास जो आहे, कविता महोत्सवाची सुरुवात जी आहे ती आपल्याला या महोत्सवाच्या निमित्तानं ह्या मोठमोठ्या मान्यवरांना ऐकायचं आहे, कवितेचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. परंतु आनंद याचा आहे की हे जे या ठिकाणी धावपळ करणारे सगळे मंडळी दिसत आहेत, नवलेखक दिसत आहेत, नवकवी आहेत, या सगळ्यांचा जो आणि नवलेखक नुसतं धावपळच करत नाही तर त्यांनी त्यांच्या लेखणीतून मोठमोठं साहित्य, एक दर्जेदार साहित्य त्यांनी साहित्याची निर्मिती त्यांच्या लेखणीतून झालेली आहे. त्याची अनुभूती आपण या ठिकाणी घेतलेली आहे, ज्याचा या काव्यसंग्रहाचं उद्घाटन सुद्धा आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर हे सर्व तिफन परिवारातले सदस्य आहेत. मी व्यासपीठाला सांगू इच्छितो की ही सगळी जी मंडळी आहे ही मंडळी तिफनमधून पुढे आलेली आहेत. याचा सार्थ अभिमान मला प्राचार्य म्हणून मला आहे की माझा एक सहकारी अशा पद्धतीची चळवळ तालुक्यामध्ये उभी करतोय, निर्माण करतोय आणि त्याला सर्व समाज सर्व समाज बांधव त्याचं स्वागत करतायत. ही खरोखर आनंददायी घटना आहे, गोष्ट आहे असं मी समजतो. या प्रसंगी बराच विषय मोठा आहे त्यामुळे जास्त बोलणार नाही, परंतु मी प्राध्यापक भुसे सर, त्यांचे सर्व सहकारी या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पिंपळपान, ज्यांना पिंपळपानचे संपादक आमचे मित्र अशोक पवार, ज्यांना या तिफनचा यावर्षीचा पुरस्कार त्यांना मिळ मिळालेला आहे, त्यांचाही मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या महोत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.